मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, शाळा, शिक्षक आणि विद्यार्थ्यांसाठी आताची मोठी अपडेट बातमी अशी आहे की यंदा प्रथमच शिक्षक विद्यार्थ्यांसाठी शालेय वार्षिक वेळापत्रक जाहीर. शिक्षण विभागाचा मोठा निर्णय. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र शालेय शिक्षण विभागाने यंदा प्रथमच सरकारी शाळांसाठी मासिक वेळापत्रक जाहीर केले आहे. या वेळापत्रकात शैक्षणिक तसेच प्रशासकीय उपक्रमांचे नियोजन केले गेले असून यामुळे शिक्षक व विद्यार्थ्यांवर अधिक नियंत्रण ठेवण्याचा सरकारचा हेतू असल्याचे यातून स्पष्ट होत आहे. या वेळापत्रकात दहावी व बारावीच्या बोर्ड परीक्षांची तयारी, वार्षिक प्रावीण्य परीक्षा, शिष्यवृत्ती परीक्षा आणि इतर स्पर्धा परीक्षांचे वेळापत्रक स्पष्ट करण्यात आले आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी सहभागी व्हायचे असलेले विविध सांस्कृतिक व स्मृती दिन कार्यक्रम देखील निश्चित केले आहेत. त्यात केशव सीताराम ठाकरे जयंती, पंडित दीनदयाल उपाध्याय जयंती, माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या पुण्यतिथी प्रसंगी राष्ट्रीय संकल्प दिन तसेच एकतीस ऑक्टोबरला सरदार वल्लभभाई पटेल यांचा राष्ट्रीय एकता दिन साजरा करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. शिक्षकांसाठी अतिरिक्त जबाबदाऱ्या कोणत्या पहा मित्रांनो, शिक्षकांच्या कामकाजात केवळ अध्यापनच नव्हे तर अनेक अतिरिक्त जबाबदाऱ्या जोडण्यात आल्या आहेत. त्यापैकी वेळापत्रकात दिलेल्या एकशे अठ्याहत्तर कामांपैकी तीस कामे विद्यार्थ्यांची सरकारी पोर्टलवर नोंदणी करणे, अर्ज भरणे, अनेक परीक्षांसाठी प्रवेशपत्रे आणि प्रमाणपत्रे तयार करणे आणि हर घर तिरंगा आणि शिक्षा पे चर्चा सारख्या सरकारी कार्यक्रमासाठी नोंदणी करणे यासारख्या कामांचा समावेश आहे. नवभारत साक्षरता अभियान अंतर्गत निरक्षर व्यक्तींची नोंदणी करणे व स्वयंसेवकांना प्रशिक्षण देणे, शाळाबाह्य विद्यार्थ्यांच्या शोध मोहीम राबवणे, लोककला व लोकनृत्य स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन, जनगणना सर्वेक्षण, मतदार जागरूकता मोहीम यांसारख्या सरकारी उपक्रमात सक्रिय सहभागी होण्याच्या स्पष्ट सूचना देखील शिक्षण विभागाने शिक्षक आणि शाळा प्रशासनाला दिलेले आहेत. वेळापत्रकात काय आहे पहा मित्रांनो. जून नवभारत साक्षरता अभियानांतर्गत शाळाबाह्य लोकांचा शोध घेणे आणि त्यांची नोंदणी करणे अपेक्षित आहे. जुलैमध्ये शाळाबाह्य विद्यार्थ्यांचा शोध घेण्यासाठी मोहीम राबवायची आहे. जानेवारीमध्ये मतदार जागृती मोहीम आयोजित करायची आहे. मार्चमध्ये राष्ट्रीय जनगणनेसाठी घरोघरी सर्वेक्षण करायचे आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.